आणि आता पुढे जे आहे भाऊ ना बहिणी फक्त करुणा वहिनी असं हे वारसा घेऊन मी पुढे चालणार आहे क्योंकि आज अन्याय अत्याचारवरती जे वंजारी समाजवरती पण ओबीसी समाजावरती पण जे अत्याचार होत आहे त्याच्यावरती ना पंकजाताई बोलत आहे ना धनंजय मुंडे बोलत आहे. आणि आज जे मी कुंकूची आबरू दर दिवशी रोडवर आणते तो मी स्वतः रोडवर आहे, तो मी रोडवरही आणणार ना आपले अ, सिंदूरची इज्जत.
माझ्यासोबत Karuna Munde आहेत. अ, बीडमध्ये मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये अ, मंत्री छगन भुजबळ यांनी आता गोपीनाथ मुंडेंचा वारसा तुम्ही घेतला पाहिजे असं धनंजय मुंडे यांना म्हटलेलं आहे. त्यावर तुम्ही भाष्य केलेलं आहे.
खरंच त्यांनी सांगितलेलं आहे की जो मुंडे साहेबांचा वारसा, क्योंकि राजकारणमध्ये अ, म- पोटाचा विच वारसा नसून विचारांचा वारसा असते, जे धनंजय मुंडेंनी चांगली पद्धतीने पार पाडलेला आहे. आणि पंकजाताई पण डिप्रेशनमध्ये गेली होती, पोटाचा वारसा असून त्यांना आज अ, काहीही काम केले नाही लोकांच्यासाठी, त्याच्यासाठी आज पार्टीने त्यांची काय अवस्था करून ठेवली होती सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ते अ, त्या त्यांना पण म- पंकजाताईंना परत एक म- त्यांचे पाऊलवर उभे करण्याचे काम जे आहे धनंजय मुंडेंनी केलेलं आहे, स्वतः उभे राहायला. आणि आज जसे की मी बोलते की पोटाच्या नसून विचारांचा वारसा असते, आज जरी मुंडे साहेब असते तो मी आज इकडे आली नसती, है ना. आज माझ्यावरती इतका अन्याय अत्याचार झाला नसता, मला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकणं सगळी गोष्टी जे जे झालेली आहे. आणि आज जसे की प्रकाश महाजन साहेबांनी सांगितलं मी आपले कुंकूची आबरू दर दिवशी अ, असे रोडवरती टांगते, तो हा क्योंकि मला रोडवरती आणलं आहे. आणि आज धनंजय मुंडेंनी स्वतःची बायकोला रोडवरती सोडला सत्तावीस वर्ष नंतर मंत्रिपदाचे माज आल्यानंतर, तो आज जे आहे वारसा, जे विचारांचा वारसा आहे धनंजय पंकजाताईकडे होता, धनंजय मुंडेकडे आला, त्यांनी संघर्ष केला, आज मी संघर्ष करते. आणि आता पुढे जे आहे भाऊ ना बहिणी फक्त करुणा वहिनी असं हे वारसा घेऊन मी पुढे चालणार आहे. क्योंकि आज अन्याय अत्याचारवरती जे वंजारी समाजवरती पण ओबीसी समाजावरती पण जे अत्याचार होत आहे त्याच्यावरती ना पंकजाताई बोलत आहे ना धनंजय मुंडे बोलत आहे. आणि आज जे मी कुंकूची आबरू दर दिवशी रोडवर आणते तो मी स्वतः रोडवर आहे, तो मी रोडवरही आणणार ना आपले अ, सिंदूरची इज्जत. आता सिंदूर पण अ, ठेवला नाही त्यांनी, मला रोडवरती सोडलाय, तो आज घरची जे इज्जत आहे त्यांनी घराचे बाहेर पाडली आहे. त्याच्यासाठी आज मी मुंडे साहेबांचा वारसा घेऊन, क्योंकि जो मुंडे साहेब जरी असते तो माझ्यावरती अन्याय झाला नसता आणि दर दिवशी कुंकूची जे आबरू आहे रोडवरती आली नसती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर तुम्ही असंही म्हटलं आता पंकजा मुंडेंकडे तरी वारसा नाही असं देखील तुम्ही बोललेला आहात.
हा, क्योंकि पंकजा म, ताई कितीही जरी केलं तर पंकजा ताई पालवे आहे आणि धनंजय धनंजय मुंडे आहे आणि जसे की विचारांचा वारसा पण असते, तो धनंजय मुंडेंनी संघर्ष केला आहे, तो आज तो वारीस होता. पण आज जो वेळे मी एंट्री केली आहे तो आता भाऊ ना बहिणी फक्त करुणा वहिनी है ना. जसे की आता मी त्यांच्या जे आहे म, संघर्ष बघितलेला आहे, मुंडे साहेबांचा पण बघितलेला आहे, धनंजय मुंडेचा पण बघितलेला आहे, तो ते दोघांचा वारसा घेऊन मी पुढे जाणार आहे. मुंडे साहेबच्या बी, धनंजय मुंडेच्या बी, दोघांचा वारसा जे आहे मी पुढे घेऊन जाणार आहे. क्योंकि ज्या वेळे अन्याय अत्याचार हो होणार आहे आणि याच्यावरती जरी आपले जे अ, वारसदार आहे ते जरी गप्प राहिले तो कोणाला कोणा व्यक्तीला पुढाकार घ्यावं लागते.
तुम्ही कारखान्याचा देखील विषय समोर आणलेला आहे, कारखान्याचा देखील तुम्ही काही मांडलेला आहे, ते पंकजा मुंडेंना तुम्ही टोमणं दिले बरोबर.
टोमणं दिलं म्हणा.
मतलब तुम्ही म्हटलात की कर म्हणजे की अं, गोपीनाथ मुंडेंचा वारसा पंकजा मुंडे सांभाळू शकत नाहीत, कारखान्याचा उल्लेख करत.
हा, वैद्यनाथ कारखाना अ, आहे, तेच आहे ना, वारसेची वय तिथेच आहे. आज वैद्यनाथ कारखाना विकला, पंगेश्वर कारखाना विकला, मुंगी कारखान्यामध्ये लोकांचे, वंजारी समाजाचे लोकांचे पैसे अडकलेले आहे. अरे तुम्ही कोणत्या समाजाची गोष्ट करताय? तुम्ही समाजाला न्याय देऊ शकत नाही तो तुम्ही वारसा काय चालवणार दोघे मिळून? त्याच्यासाठी आज मी उडी मारली आहे आणि मी हे वारसा घेऊन पुढे जाणार आहे.
त्या Karuna Munde त्यांनी प्रकाश महाजन यांच्या टीकेला देखील उत्तर दिलेलं आहे. माझी आबरू त्याचबरोबर माझ्या कुंकाची इज्जत जी आहे ते ह्याच लोकांनी समोर आणलेले आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील ते गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालू शकत नाहीत असं देखील त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. तो वारसा आता माझ्याकडे आल्याचं देखील Karuna Munde यांनी स्पष्ट केलेलं आहे.